नमस्कार मंडळी, Doctor Sukanya Kulkarni या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण वेगवेगळ्या व्हिटॅमिन विषयी, त्यांच्या कमतरतेविषयी आणि कमतरता असेल तर कोणता आहार घ्यावा याविषयी आपण माहिती घेतोय. त्यातील पहिला व्हिडिओ व्हिटॅमिन ए deficiency आणि आहार हा व्हिडिओ आपण प्रसारित केला होता. हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेय, हा व्हिडिओ जरूर पहा. आज आपण माहिती घेणार आहोत अत्यंत महत्वाचं व्हिटॅमिन जे शरीराला अत्यंत आवश्यक आहे असं vitamin D. भारतासारख्या देशात बारा महिने ऊन असतं. अगदी पावसाळ्यातले दोन तीन महिने जरी सोडले तरी इतर महिने ऊन असतं, सूर्यप्रकाश भरपूर प्रमाणात असतो आणि तरी देखील भारतासारख्या देशात vitamin D deficiency ही जास्त प्रमाणात बघायला मिळते. ही एक चिंतेची बाब म्हणायला हरकत नाही. तुम्ही देखील पाहिलं असेल की सर्रास डॉक्टर vitamin D deficiency झाली आहे असं अनेक पेशंटना सांगतात. दहातल्या किमान चार ते पाच व्यक्तींमध्येही deficiency दिसून येते. इतक्या प्रमाणात vitamin D deficiency चे पेशंट किंवा व्यक्ती पाहायला मिळतात. याच्या कारणांचा जर विचार केला तर आपल्याला अशी कारणं दिसून येतात का बदलती जीवनशैली, घरातून होणारं काम, त्यामुळे प्रवासही केला जात नाही, त्याच्यामुळे आपोआपच ऊन देखील लागत नाही. जरी आपल्याला बाहेर प्रवास करायचा झाला तरी आपण आपल्या कारने किंवा वाहनाने जो प्रवास करतो त्यात सुद्धा ऊन लागू नये, सूर्यप्रकाश लागू नये म्हणून आपण काचा बंद करून एसी लावून प्रवास करतो, म्हणजे तेथेही सूर्यप्रकाश आपल्याला मिळत नाही. कोविड नंतर आपल्याला वर्क फ्रॉम होम आहे, काहींची अजून देखील घरूनच कामं सुरू आहेत, त्यामुळे अशा व्यक्तींना देखील सूर्यप्रकाशाची कमतरता असते. पूर्वी शेतात लोक कामं करायची, आपसुकच त्यांना सूर्यप्रकाश शरीराला लागत होता, या ना त्या कारणाने त्यांना जो सूर्यप्रकाश मिळायचा तर तोही आपल्याला आता मिळत नाही. किंवा अगदीच टू व्हीलरने जरी आपल्याला जायचं झालं तरी आपली स्किन टॅन होऊ नये, स्किन काळवंडू नये याच्यासाठी भरपूर प्रमाणात वेगवेगळी सनस्क्रीन लावली जातात आणि त्याच्यामुळे युव्ही लाईट जो आहे तो आपल्या शरीरात ऍब्सॉर्ब होत नाही, म्हणजेच उन्हात जाऊनही आपल्याला त्याचा काही फायदा होत नाही. तर अशी काही कारणं बघायला मिळतात. तसंच आहारामध्ये दुग्धजन्य पदार्थांचा अभाव, अशा व्यक्तींमध्ये देखील vitamin D ची कमतरता होऊ शकते. तसंच गर्भिणींमध्ये vitamin D deficiency दिसून येते, कारण त्यांना vitamin D जास्त प्रमाणात लागतं, त्यामुळे डॉक्टर गर्भिणींना देखील सप्लिमेंटवर ठेवतात. या vitamin D लाच एक खूप सुंदर नाव आहे आणि ते म्हणजे सनशाईन vitamin D. आता या vitamin D चे दोन प्रकार आहेत, डी टू आणि डी थ्री. डी टू जे आहे ते उन्हामध्ये जे सूर्यप्रकाशात वनस्पती वाढतात त्यातून आपल्याला मिळतं आणि डी थ्री जे आहे ते डेअरी प्रोडक्ट, नॉनव्हेज याच्यातून मिळतं. आता vitamin D जर कमतरता असेल तर कोणती लक्षणं शरीरात दिसून येतात हे खूप महत्वाचं आहे. आता आपण ते पाहणार आहोत. जर vitamin D कमतरता असेल तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे हाडांवर परिणाम होतो, हाडं ठिसूळ होतात. vitamin D काय करतं, सूर्यप्रकाशात बसल्यामुळे जे vitamin D आहे ते ऍक्टिव्ह फॉर्म मध्ये होतं आणि हे vitamin D शरीरात कॅल्शियम आणि फॉस्फरसचं ऍब्सॉर्प्शन करून ते हाडांना पोहोचवतं, त्यामुळे हाडं बळकट राहायला मदत होते. जर ही कमतरता असेल तर नक्कीच हाडांच्या समस्या म्हणजे हाडं दुखणं, हाडं ठिसूळ होणं, हाडं कमकुवत होणं ज्याला म्हणतात, किंवा बोनी पेन, स्नायूंचं दुखणं, मसल क्रॅम्प येणं ही महत्वाची लक्षणं दिसून येतात. सतत थकवा असणं आणि दीर्घकाळासाठीचा असलेला थकवा हे देखील व्हिटॅमिन डी च्या कमतरतेचं एक लक्षण आहे. उत्साह वाटत नाही, रोगप्रतिकारक शक्तीवर देखील याचा परिणाम दिसून येतो. रोगप्रतिकारक शक्ती कमी व्हायला लागते, त्यामुळे वारंवार फ्लू होणं, आजारी पडणं, सर्दी, खोकला, दम लागणं या गोष्टी देखील दिसतात. व्हिटॅमिन डी कमतरतेमुळे केस गळतात. तुमचे केस गळत असतील, वेगवेगळी तेल, वेगवेगळे शॅम्पू किंवा अजून काही उपाय करून देखील तुमच्या केसांची गळती जर थांबली नसेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने व्हिटॅमिन डी चेक करून घ्या आणि जर त्याची कमतरता असेल तरीही केस गळतात. तसंच हाडं ठिसूळ होणं हे तर मी तुम्हाला सांगितलं, अशा व्यक्तींमध्ये अगदी थोड्या अंतरावरून जरी पडले किंवा सपाटीवरून जरी अशा व्यक्ती पडल्या किंवा धक्का लागला त्यांना तर हाड फ्रॅक्चर होण्याचा किंवा हेअरलाईन क्रॅक अशा व्यक्तींमध्ये येण्याचा धोका जास्त असतो. लहान मुलांमध्ये व्हिटॅमिन डी ची कमतरता असेल तर ऑस्टिओमॅलेशिया, ज्याला रिकेट्स म्हणतो आपण, आयुर्वेदात याला फक्क व्याधी असं म्हटलेलं आहे, तर हा व्याधी देखील दिसून येतो. यात काय होतं, व्हिटॅमिन डी कमी असल्यामुळे हाडं बळकट बनत नाहीत, कठीण बनत नाहीत, त्याच्यामुळे ती हाडं मऊ राहून हाडांचा शेप जो आहे तो बदलतो, ती हाडं वाकतात. लहान मुलांमध्ये लक्षण दिसून येतं. त्याच्यामुळे अगदी जन्मजात बालकाला देखील डॉक्टर सांगतात का कोवळ्या उन्हात घेऊन बसा, ते याच कारणासाठी. असा एक स्टडी झालेला आहे का व्हिटॅमिन डी च्या अभावामुळे खूपच जर अभाव असेल तर प्रौढांमध्ये डिप्रेशन येऊ शकतं, हा असा एक स्टडी झालेला आहे. तसंच मसल पेन, मसल्स खूप दुखतात, पिळवटून निघतात, पाठदुखी, कंबरदुखी, जॉईंट पेन या गोष्टी देखील दिसून येतात. तसंच ज्यांना थायरॉइड आहे, हायपोथायरॉइड किंवा हायपरथायरॉइड, कुठल्याही प्रकारचा जर थायरॉइड समस्या असतील तर अशा व्यक्तींमध्ये किंवा लिव्हर डिसीज ज्यांच्यामध्ये असतील, यकृताचे काही व्याधी असतील तर अशा व्यक्तींमध्ये देखील व्हिटॅमिन डी च्या लेवल्स या हललेल्या दिसून येतात. तर अशा व्यक्तींमध्ये काही कॅल्शियम सप्लिमेंट डॉक्टरांनी सुरू केले असतील तर ते तुम्हाला गोळ्या उन्हात बसायला सांगतात किंवा कॅल्शियम सप्लिमेंट बरोबरच त्याच्यात डी थ्री कॉम्बिनेशन असणारे सप्लिमेंट डॉक्टर सुरू करतात, कारण डी थ्री हे कॅल्शियमचं ऍब्सॉर्प्शन करायला मदत करतं, त्याच्यामुळे कॅल्शियम बरोबरच तुम्हाला डी थ्री घेतलं पाहिजे. आता डी थ्री हे व्हिटॅमिन फॅट सोल्युबल आहे, त्याच्यामुळे तुम्हाला चांगले फॅट याच्याबरोबर घेतले पाहिजेत. मग आता चांगले फॅट कोणते? साजूक तूप, अक्रोड, मगज, ज्या बिया असतात म्हणजे भोपळ्याच्या बिया किंवा कलिंगड, टरबुजाच्या बिया, ह्यातला जो मगज असतो, सूर्यफुलाच्या बिया, दही, लोणी, दूध. जर तुमचं डी थ्री सुरू असेल तर मी आता सांगितलेले हे गुड फॅट, चांगले फॅट जे आहेत या फॅटचा आहारात तुम्ही नक्की समावेश करा. तसंच अजून एक लक्षण दिसतं डी थ्री अभावामुळे, ते म्हणजे वेट गेनिंग. हो, वेट गेनिंग हेही व्हिटॅमिन डीच्या अभावामुळे दिसणारं एक लक्षण आहे. तुम्ही व्यायाम करताय, एक्सरसाइज करताय, तुमचा आहार कंट्रोलमध्ये आहे, तरी देखील तुमचं वजन कमी होत नाहीये, तर अशा वेळी डॉक्टरांच्या सल्ल्याने एकदा व्हिटॅमिन डी चेक करून घ्या. जर डेफिशियन्सी असेल तर त्यांच्या सल्ल्याने सप्लिमेंट आणि आहार आता मी सांगणार आहे त्याचा देखील समावेश करा. तर हे व्हिटॅमिन डी कमतरता आहे की नाही हे चेक करण्यासाठी जी ब्लड टेस्ट लॅबमध्ये केली जाते तिचं नाव आहे twenty five hydroxy vitamin D. डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांना गरज भासली तर ते तुम्हाला ही चाचणी करायला सांगतील, तुम्हाला जर ही लक्षणं दिसत असतील तर. आणि ती टेस्ट केल्यानंतर जर कमतरता असेल तर आहारातून जर कमतरता कमी असेल, म्हणजे अगदी थोड्याच लेवलमध्ये जर व्हिटॅमिन डी तुमचा कमी असेल तर आहारातून किंवा सूर्यप्रकाशात चाला किंवा बागकाम करा, हा देखील एक उत्तम पर्याय आहे. तर तुम्ही तसं शिवाय आहार, मग आहार कोणता घ्यायचा तर ह्याच्यात तुम्ही सोयाबीन, मशरूम्स, दूध, दही, लोणी यासारखे पदार्थ घेऊ शकता. नॉनव्हेजवाल्यांनी fish liver oil, fish oil, liver, egg yolk, salmon मासा यामध्ये देखील व्हिटॅमिन डी भरपूर प्रमाणात आहे, तर हे तुम्ही घेऊ शकता. हे जर ज्यांची कमतरता खूप कमी असेल तर ती आहार आणि ह्या सगळ्या गोष्टीतून लेवल मेंटेन होऊ शकतात. पण ज्यांना कमतरता खूप जास्त आहे त्यांनी मात्र व्हिटॅमिन डी सप्लिमेंट डॉक्टरांच्या सल्ल्याने सुरू करावी आणि ते जितका कालावधी सांगतील तितका कालावधी ती घ्यायची आहे. ह्याच्यावरूनच आपल्याला एक असं दिसून येतं का पूर्वीपासून जो आपण सिद्धांत ऐकत आलोय, पिंडी ते ब्रह्मांडी, हा सिद्धांत इथेही लागू झालेला आपल्याला दिसून येतो. समजा झाडांना सूर्यप्रकाश मिळाला नाही तर ती कशी कोमेजून जातात, आपल्या शरीरालाही तसंच सूर्यप्रकाश जर नाही मिळाला तर या व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे जी लक्षणं दिसून येतात ती सार्वदेहिक लक्षणं आहे. सगळ्या शरीरावर हा परिणाम दिसून येतो, विशेषतः हाडांवर परिणाम दिसून येतो. त्याच्यामुळे पिंडी ते ब्रह्मांडी हा सिद्धांत देखील इथे आपल्याला बघायला मिळतो. आता आपण व्हिटॅमिन डी अभावाची लक्षणं काय आहेत पाहिली. मी एकदा रिपीट करते ही लक्षणं. यात हाडांचा ठिसूळपणा, बोनी पेन म्हणजे हाडांचं दुखणं, कंबरदुखी, पाठदुखी, मसल पेन, मसल क्रॅम्प, सतत येणारा थकवा, उत्साह न वाटणं, केस गळणं किंवा व्यायाम किंवा आहार नियंत्रणात ठेवून देखील वजन कमी न होणं, ते वाढणं, जखम लवकर भरून न येणं हे देखील व्हिटॅमिन डी अभावाचं एक लक्षण आहे. लहान मुलांमध्ये vitamin D deficiency असेल तर आपण बघितलंय का ऑस्टिओमॅलेशिया, रिकेट्स ज्याला म्हणतो, तर अशी लक्षणं दिसून येतात. यातील मी सांगितलेली काही तीन चार लक्षणं जरी तुम्हाला दिसून येत असतील तर आजच आपल्या जवळच्या डॉक्टरांकडे जायचं आहे. त्यांनी लॅब टेस्ट सांगितली तर चालढकल न करता ही टेस्ट करून यांच्या सल्ल्याने व्हिटॅमिन डी सप्लिमेंट्स घ्यायची आहेत. तसंच आहार आपण बघितला आहे का कोणता आहार घ्यायचा आहे. तसंच उन्हामध्ये किमान तीस मिनिटं, अर्धा तास तरी तुम्हाला कोवळ्या उन्हात घालवायचा आहे. मग तुम्ही बागकाम करा, चाला, पुस्तक वाचा कोवळ्या उन्हामध्ये चालेल. ज्यांच्या त्वचेचा रंग गडद आहे अशा व्यक्तींना सूर्यप्रकाश जास्त प्रमाणात लागतो, कारण त्याचं ऍब्सॉर्प्शन खूप लेट होतं. ज्यांचा गौरवर्ण आहे, थोडे फेअर असतात, अशा व्यक्तींमध्ये उन्हात बसल्यानंतर त्याचं सिंथेसिस जे आहे ते सुरू व्हायला लवकर मदत होते. उन्हामध्ये बसताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे शरीराचा तीस ते चाळीस टक्के भाग हा उन्हामध्ये असला पाहिजे. मग तुम्ही तो स्लीवलेस घाला, हाताला ऊन लागेल. तसंच गुडघ्यापासून खाली पायाला देखील ऊन लागलं पाहिजे, चेहऱ्याला ऊन लागलं पाहिजे. जास्तीत जास्त भाग सूर्यप्रकाशात राहील आणि व्हिटॅमिन डी ऍक्टिव्ह करायला मदत होईल. आताच मी आहारामध्ये सांगितलं की व्हिटॅमिन डी ची कमतरता असेल तर योगर्ट म्हणजे दही हे देखील उत्तम काम करतं. तर याचा देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे. घरच्या घरी विरजण लावून दही कसं बनवायचं आणि त्या दह्याचे गुण श्रेष्ठ आहेत, ते दही अपेक्षित आहे, तर ते कसं बनवायचं ह्याचा व्हिडिओ देखील आपण केलेला आहे. हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. शिवाय त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. शिवाय तुम्हाला दही खाऊन ते जर बाधत असेल, त्याचा त्रास होत असेल तर तो त्रास कसा कमी करायचा याचा देखील व्हिडिओ आपण केलेला आहे. आपल्या चॅनलवर जाऊन तो नक्की पाहायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या सगळ्यांच्या लिंक देत आहे. हा व्हिडिओ तर पहाच. व्हिटॅमिन ए डेफिशियन्सीमुळे शरीरावर काय परिणाम होतात आणि कोणता आहार अशा व्यक्तींनी घ्यावा यासाठी देखील आपण हा व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ देखील पाहायचा आहे. असेच पुढच्या व्हिटॅमिन विषयी देखील आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवर प्रसारित करणार आहोत. त्यामुळे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझे पुढचे व्हिडिओ बघायला मिळतील. तोपर्यंत नमस्कार.